मरिया म्हणाली पहा मी प्रभूची दासी तुझ्या वचनाप्रमाणे मला हो मग ती देवाची आई आहे का तर नाही बायबल म्हणते ती येशूची आई आहे लूप अध्याय एक ओवी सव्वीस ते तेहतीस यव्हा देवबापाने गाब्रेल देवताला एका कुमारीकडे पाठवली ती दावी त्याच्या घराण्यांतील योसेफ नावाच्या पुरुषाला दिली होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते तेव्हा गाभीर देवदूत तिच्याकडे आण देऊन म्हणाला ते कृपा पावलेले आनंद कर प्रभू यव्हा तुझ्या बरोबर आहे तेव्हा ती फार घाबरली तेव्हा हा सलाम कोणत्या प्रकारचा असावा असा ती विचार करू लागली तेव्हा दूताने तिला म्हटले मरी ये भिऊ नको कारण यव्हा देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे आणि पहा तू आपल्या उदरी गर्भधारण करशील व तुला मुलगा होईल आणि तू त्याचे नाव येशू ठेव तो थोर होईल व त्याला परतपराचा पुत्र असे म्हटले जाईल आणि प्रभू यवार देव त्याला त्याचा बाप दावीद याचे राजासन देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर सर्व काळ राज्य करेल व त्याचा राज्याचा शेवट होणार नाही लूप अद्याप एक ओवीस सदतीस ते आठतीस मरिया गाभेळ दूताला म्हणाली हे कसे शक्य आहे कारण मला पुरुष ठाऊक नाही तेव्हा दूत तिला म्हणाला एव्हा देवाचे कोणतेही वचन सामर्थ्य होणार नाही पहा मी प्रभूची दासी तुझ्या वचनाप्रमाणे मला हो मग दूत तिच्यापासून निघून गेला योहान अध्याय दोन ओबी एक थे, थे, हो ते पाच आणि गाल्ल्यात गाना येथे लग्न येते लग्न होते आणि येशूची आई तेथे होती आणि येशूला आणि त्याच्या शिष्यानेही त्या लग्नात बोलावले होते त्या घरी द्राक्षरस संपला होता तेव्हा येशूची आई त्याला म्हणाली या घरात द्राक्षरस संपला आहे येशूनं तिला म्हटले बाई तो आई म्हणून तिला हात मारत नाही कारण त्याचा बाप्तिस्मा झाल्यानंतर देवबापाने त्याला सात पवित्र आत्मे त्याच्याबरोबर होते म्हणून तो मरियेला बाई म्हणून हात मारतो कारण त्याचा बाप व आई हा एकच हेव्हा देव बाप आहे यशया अद्याय बेचाळीस ओबीस एक चार आठ एव्हा देवाचा देव क्रिस्त सेवक ख्रिस्त याच्याविषयी भविच आहे देव येशू ख्रिस्ताविषयी म्हणतो पहा माझा सेवक त्याचा मी सांभाळ करतो माझा निवडलेला त्याच्या ठाई माझा जीव संतोष पाहतो मी आपला आत्मा त्याच्यावर ठेवला आहे तो राष्ट्रासाचे न्याय पुढे करतो तो पृथ्वीत न्यायस्थापीपर्यंत थकणार नाही व निरुत्साही होणार नाही मी यहो आहे हे माझे नाव आहे आणि मी दुसऱ्याला आपले गौरव देणार नाही योहान अध्याय एकोणीस ओवीस सव्वीस ते सत्तावीस येशूने आपल्या आईला व ज्या शिष्यावर तो प्रीती करीत असे त्याला व हो आपल्या आईला आपल्या कृसाब क्रुसाजवळ उभे राहिलेले पाहून त्याला म्हटले बाई पहा हा तुझा मुलगा योहानाला संबोधून म्हटले मग त्याने ते शिष्याला म्हटले पहा ही तुझी आई आणि त्या घटकेपासून योहानाने तिला आपल्या घरात घेतले म्हणजे तिला इतर मुले नव्हती येशू ख्रिस्ताने आपली आई सर्व जगाची आई म्हणून आपल्याला दिली आहे मग अध्याय बारा ओवीस शेचाळीस हो ते पन्नास ख्रिस्त समुदायाशी बोलत असताना त्याची आई व भाऊ त्यांच्याशी त्याच्याशी बोलायला पाहत होते तेव्हा कोणी एकाने येऊन येशूला म्हटले तुझी आई व तुझे भाऊ तुझ्याशी बोलायला पाहत असून ते बाहेर उभे आहेत पण येशू ख्रिस्ताने त्याला उत्तर देऊन म्हटले माझी आई कोण आहे व माझे भाऊ कोण आहेत मग तो आपल्या शिष्याकडे हात पुढे करून बोलला पहा ही माझी आई व हे माझे भाऊ कारण माझा बाप यव्हा जो आकाशात आहे त्याच्या इच्छेप्रमाणे जो करील तोच माझा भाऊ व त्यात माझ्या बहिणी आहे बहिणी व आई आहे कारण तो यहवा देवाचा पुत्र म्हणून बोलला तो एका ठिकाणी म्हणतो सर्व मानवजात माझे भाऊ व बहिणी आहेत पवित्र मर्याने मुलांना दर्शन दिले तेव्हा म्हटले जगात पाप वाढ फार वाढले आहे म्हणून प्रायचित्त करा तो प्रार्थना करा की ज्यामुळे यहवा देवाचा कोप शांत होईल बरेने त्या मुलांना जपमाळ दिली परंतु प्रार्थना कशी करावी हे मात्र सांगितले नाही प्रायचित व प्रार्थना करा याचा अर्थ काय आहे रोजरी करताना आपण देव जो बाप यहोवा म्हणतो हे बरोबर आहे त्यामुळे येशुख्रिस्ताबद्दलसुद्धा प्रार्थना आहे त्याने दुःख सोसले व तो मेला यहोवा देवाने त्याला तिसऱ्या दिवशी शरीरासह उठून त्याच्या उजव्या हाताकडे बसवले आहे त्याला शिष्याने विचारले की आम्हाला प्रार्थना करायला शिकवा तेव्हा ख्रिस्ताने म्हटले तुम्ही अशी प्रार्थना करा हे आमच्या आकाशातील बापा यहो वा तुझे नाव पवित्र मानले जाव तुझे राज्य हो जसे आकाशात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची रोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या शत्रू क्षमा करतो तशीच तू आमच्या प्रदांची क्षमा कर आणि आम्हाला परीक्षेस आणू नको तर आम्हा सर्व वाईटपासून सोडू कारण की राज्य सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहेत आम्ही या प्रार्थनेमध्ये आपण आपल्या शत्रूला क्षमा करण्यासाठी येशू आपल्याला आज्ञा करतो की ज्यामुळे देव बाप आपल्या पापांची क्षमा करणार नाही एव्हा देवाचा कोप शांत करायचा असेल तर आपल्याला आपल्या पापांची क्षमा करून देवादेवाचे लेकरे होण्यासाठी झपमाळ दिली पाहिजे नमो नमोमर्या हे अभिवचन आहे ही प्रार्थना नाही तर येशू ख्रिस्ताने शिकवलेली एकमेव प्रार्थना रोजरी करताना पहिले एक देव जो बाप त्यानंतर एक नमो नमोमर्या व त्यामध्ये देवाची आई म्हणतात ते चूक आहे कारण मर्या स्वतः म्हणते मी प्रभूची दासी आहे मग ती देवाची आई कशी तर त्या ठिकाणी येशूची आई असे म्हणावे त्यानंतर तीन आमचे बापा ही ख्रिस्ताने शिकवलेली प्रार्थना व त्यानंतर एक नवोमर्या व दहा आमचे बापा अशी संपूर्ण पाच रहस्य बोलून प्रार्थना केल्यास आपल्या पापांची क्षमा देव करील व त्याचा कोप शांत होईल व आपल्यालाही शांती मिळेल हा लेलुया आम्ही यव्हा देवाचा सेवक अँथनी जॉन परेरा परेरा बिल्डर प्रेस गार्ड हा लेलुया